तुम्हाला मी आता सांगितलं की कसं आपला पत्रा पडणार आहे आणि तिथे तुम्हाला स्लॅबचं पण घर दिसेल त्या साईडला. तर तिथे सगळं स्क्वेअरमध्ये आपण पिलर जे आहे ते स्क्वेअरमध्येच होतात समजा RCC का घराला. तर ते सगळं ते केलेलं आहे, पण ते दिसायला जरा हे वाटतं. तुम्ही पुढे फ्रंट टाकू शकता गोल खांब, पण बाकी आहेत ते सगळे स्क्वेअर खांबमध्येच आहेत. आणि हा तुम्हाला दिसेल गोल खांब. तर ह्याला पॉलिशिंग वगैरे सगळं व्यवस्थित कोटिंग वगैरे केलात की व्यवस्थित दिसतं ते. हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आता आपण कारोलच्या साईडवर आलेलो आहोत आणि इथे आपलं पत्रा वगैरे टाकून झालं आहे. आणि आता आपलं समोरचं जे गॅलरीचं पत्रा टाकायचं होतं ते बाकी होतं. तर इथे पिलर वगैरे ओतून आपण ठेवला होता गणपतीच्या आधी, कारण की गणपतीला आपण सुट्टीवर होतो, सात दिवस सुट्टीवर होतो. तर सुट्टी झाल्याच्यानंतर आता आपण 2-3 दिवसानंतर इकडे आलो आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, समोरचा जो गॅलरीचा पत्रा आहे तो आपण टाकणार आहोत. तर त्यासाठी इथे सगळं तयारी चाललेली आहे. खांब वगैरे मी खोलून घेतला आहे आणि आता गणपतीच्या नंतर आता आपण काम सुरुवात करतोय. गणपतीमध्ये बंदच ठेवलं होतं, कारण की इथं प्लास्टर वगैरे केलं की पाणी वगैरे मारलं आपल्याला जमणार नाही, त्याच्यामुळे आता प्लास्टरचं पण आपल्याला लवकरात लवकर चालू करायचं आहे. रेती वगैरे खाली टाकलेली आहे, रेती आणायचं पण काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला, आता मी आतमध्ये आहे आणि हे स्ट्रक्चर तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला दाखवतो असतो आतमध्ये कसं काय आपण केलेलं आहे. आणि ते रेती वगैरे टाकायचं आपलं काम चालू आहे. ही आपण प्लास्टरसाठी रेती मागवलेली आहे, तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने ही रेती आपण मागवलेली आहे. आणि हे आपला किचन आहे. तर इथे किचन ओटा वगैरे सगळं बनणार आहे. इथे आधी प्लास्टर वगैरे करून घेतो, मार्बल वगैरे लावून, त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळं ते दाखवणार आहे. बघा तुम्ही इथे आतमध्ये बघू शकता. आता पत्रा टाकल्यावर आतमध्ये जरा सावली आलेली आहे, आपण कोणे टाकले नाहीत आधी, कारण की ही जी लाईन आहे तुम्हाला दिसेल, ही एक वरची लाईन आहे, ती मी म्हणजे पत्रा टाकून झाल्याच्यानंतर स्टार्टिंगलाच लावली होती, त्याच्यामुळे वरतून पाणी पडण्यासाठी मी ते हे कोणे लावले नव्हते. तर आता कोणे वगैरे आपल्याला टाकून रेडी करायचं सगळं. आणि समोरची पण आपण पडवी आहे ती रेडी करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की इथे खांब आहे जो आपला, म्हणजे पिलर, आपण गोल खांब आपलं सध्या ट्रेंडिंगला आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आपण आपल्या सगळ्या साईडवर गोल खांबच होतो आणि ते चांगलं पण दिसतं, त्याला वेगवेगळ्या डिझाईन पण आपल्याला करता येतात. पण जे स्क्वेअर खांब असतात, तुम्हाला तिथे स्लॅबचं पण खाली घर आहे, ते पण मी एक्झाम्पल म्हणून दाखवतो. ते तुम्हाला सांगतो, एक स्क्वेअर खांब असतात त्याला तुम्ही जास्त डिझाईन देऊ शकत नाही. गोल खांबाला बऱ्याच काय काय डिझाईन आपल्याला करता येतात, म्हणून आपण गोल खांब जास्त प्रेफर करतो. आणि ते खाचा वगैरे सगळं मारून झालेले आहेत. बाहेर जाऊन मी तुम्हाला आधी दाखवतो सगळं व्यवस्थित. आधी आपण आतमध्ये काय बदल केलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो. आतमध्ये एवढं काय आपलं झालं नाही, फक्त आपण पत्रा टाकला आणि त्याच्यानंतर स्टॉप केलं होतं काम. हे बघा, तर इकडे सगळं आता भराव वगैरे आपला पण बाकी आहे, ते पण भराव वगैरे पण आपण करणार आहोत लवकर. हे बघा, तर इथे पाईप, हे पाईप आपल्याला समोरच्या गॅलरीला वापरायचे आहेत, त्याच्यामुळे हे आता आणून ठेवलेले आहेत आपण. हे बघा, स्क्वेअर पाईप, बॉक्स पाईप हे आहेत आपले 2x2चे, कसे आहेत बघा. तर मोठे रूम झालेत मित्रांनो, एकदम असे मोठे वाटत आहेत रूम, तुम्हाला दिसेल रूम बघा केवढा झाला एक एक. तर एकदम काम एकदम कडक झालेलं आहे, मजबूत पण काम झालं आहे, कारण की थप्पी बांधकाम आपण केलेलं आहे. छोटंसं घर आहे, पण थप्पी बांधकामामध्ये फ्युचरमध्ये तुम्हाला सांगतो, फ्युचरमध्ये हे वरती लोड बेरिंग वगैरे अजून एक रिंग ओतून स्लॅब टाकू शकतात, अशी मॅनेजमेंट आपण केलेली आहे. आणि तुम्हाला दिसेल की थप्पी बांधकाम किती एकदम असं जाडं दिसतं.
हे बघा, आणि मजबूत पण झालेलं आहे. रिंग तर खाली आपण टाकली आहे, ही रिंग तुम्हाला दिसेल की ही रिंग आपण खाली टाकलेली आहे. म्हणजे आपलं बांधकाम आहे ते थप्पीमध्ये केवढं झालं आहे. आणि रूम बघा मित्रांनो, मेन म्हणजे रूम बघा, मोठे 2 BHK आपला हा रूम आहे, घर आहे. आणि रूम केवढे मोठे झालेत बघा. हे टॉयलेट बाथरूम आहेत, तुम्हाला मागे पण मी दाखवलं, हे 2 टॉयलेट बाथरूम आहेत. आणि आपला किचन, तर किचन पण आपला खूप मोठं झालेलं आहे. तिथे जर प्लेन जर ओटा टाकला तर इकडे तुम्हाला दिसेल बरीच जागा इकडे आपल्याला उरून राहते. तर हा आपला हॉल आहे. हॉल पण <clears throat> बऱ्यापैकी आहे, कारण की जे रूम आहेत, किचन आणि 2 बेडरूम, ते आपण सगळे असे मोठे वाढवलेले आहेत, त्याच्यामुळे हॉल थोडा छोटा झाला आहे पण चांगला आहे, काय असं हे दिसत नाही, मोठा हॉल आहे. तुम्हाला सांगतो एक तरी एक 12 बाय 12चा हॉल असेल, 12 बाय 13चा तरी आपला हॉल आहे, मोठा हॉल आहे तसा. इथून तुम्हाला ही विंडो वगैरे सगळं दिसेल. आता ह्याला मार्बल आपल्याला लावायचे आहेत. मार्बल लावून झाल्याच्यानंतर आपण सगळं हे प्लास्टर वगैरे सगळं करणार आहोत. तर इथे टेबल वगैरे आणून ठेवला होता मी, कारण की आपल्याला इथे वरती काम करायचं आहे. बाहेर जाऊन आधी तुम्हाला दाखवतो की आपण काय करतोय. तर मित्रांनो इथे आपण फायबर पत्राच टाकला होता. तर आता तुम्हाला दिसेल की फायबर पत्रा 2 पीसमध्ये आपल्याला एक इथलं समोरचं स्ट्रक्चर आहे ते आपल्याला रेडी करायचं आहे. तर आता इथे आपण तुम्हाला दिसेल तिथे खाच मारले आणि तसाच इथे खाच मारले आणि हा जो आपला खांब आहे तर ह्या खांबावर असा पाईप येणार आहे आडवा. तुम्हाला समजलं असेल कसं म्हणतोय मी. ह्याला पण एक पाकीच आपल्याला असा स्लोप करायचा खाली. हे बघा, वरतून जसा हा स्लोप आला आहे ना एक पाका, त्याच पोझिशनला आपल्याला दुसरा पाका करायचा आहे. तुम्हाला मी आता सांगितलं की कसं आपला पत्रा पडणार आहे आणि तिथे तुम्हाला स्लॅबचं पण घर दिसेल त्या साईडला. तर तिथे सगळं स्क्वेअरमध्ये आपण पिलर जे आहे ते स्क्वेअरमध्येच होतात समजा RCC का घराला. तर ते सगळं ते केलेलं आहे, पण ते दिसायला जरा हे वाटतं. तुम्ही पुढे फ्रंट टाकू शकता गोल खांब, पण बाकी आहेत ते सगळं स्क्वेअर खांबमध्येच आहेत. आणि हा तुम्हाला दिसेल गोल खांब. तर ह्याला पॉलिशिंग वगैरे सगळं व्यवस्थित कोटिंग वगैरे केलात की व्यवस्थित दिसतं ते. हे बघा, तर आता आपण हे काम कसं केलं तुम्हाला दिसेल. एकदम ओकेमध्ये हे आपलं बांधकाम वगैरे झालेलं आहे. आता फक्त आतून प्लास्टर राहिलं आहे आणि काय बाहेरून प्लास्टर नाही, शेपकाम आहे फक्त. हे जे सांधे आहेत ते भरायचे आहेत आपल्याला, एवढंच आपलं काम आहे. आणि आतून फक्त आपल्याला आपण प्लास्टर करणार आहोत. आतून लॉप आहेत आणि किचन, बाकी वरती ते सीटा वगैरे टाकायचे आहेत, ते पण मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवून व्यवस्थित. आणि तुम्ही आता इथे बघू शकता की आपलं स्ट्रक्चर आहे ते किती मजबूत झालेलं आहे थप्पी बांधकामाचं, रिंग वगैरे टाकून. आता इथे आपलं काम मेन म्हणजे ते झालंच तुम्हाला सांगायचं की आपण इथे पत्रा टाकणार आहोत. हा जो पत्रा आला आहे हे बघा, तुम्हाला हा पत्रा आला आहे, त्याच ह्या पोझिशनला आपण तसा स्लोप करणार आहोत. त्याच्यामुळे तिथं मी एक खाच मारले आणि जो दुसरा पाईप येणार आहे हा पाईप, हा बघा, हा जो पाईप आहे तो इथून वरतून डायरेक्ट इथे खाली जाणार आहे आणि तिथे आपण त्याला वेल्डिंग करणार आहोत. कारण की आपला जो पिलर आपण गोल खांब टाकला आहे त्याला आपण सळ्या ठेवल्या, त्या सळ्यांचा असे बेंड करून ते एकमेकाला पकड करणार आणि त्याच्यानंतर ते आपण वेल्डिंग करणार आहोत. तर असं ते होणार आहे.
त्याच्यामुळे हा पाईप वगैरे मी व्यवस्थित तुम्हाला दिसेल 15 फुटाचा पाईप लागतो इथे. आणि समोर आपण 2 फूट इथे पिलर आहे, त्याच्या पुढे 2 फूट सोडणार आहोत, कारण की आपली जी पर्लिंग आहे, पर्लिंगचा जो पाईप आहे तो खालतून येणार. आणि इथून हाफमधून एक हा तुम्हाला दिसतोय 3 बाय असा 2चा जो हा बॉक्स आहे, आपण वापरणार आहोत बॉक्स, तो बॉक्स तिथून हाफमधून असा पुढे जाणार, त्याला सळी मारून तिथे वेल्डिंग करून पर्लिंगचा पाईप त्याच्यावर टाकणार, दुसरा पाईप येणार ह्या पाईपावर, तो असे बॉक्स पाईप आहेत, म्हणजे हे स्क्वेअर पाईप, ते असे असे पडत जाणार आहेत. त्याच्यामुळे आपले तो स्ट्रक्चर रेडी होणार, नंतर आपण पत्रा टाकणार, एवढंच असतं विषय. तर तुम्हाला आता व्यवस्थित मी दाखवलेलं आहे, हे बघा. तर आपलं हे घराचं स्ट्रक्चर रेडी झालेलं आहे एकदम परफेक्ट. तर फक्त ते कोणे आणि हा पत्रा राहिलेला आहे आणि बाकी आतलं काम आपण करायला मोकळे झालो. हे बघा मित्रांनो, इथे हे जे आपण अँगल आणि जे हे पाईप आहेत ते पाईप आपले समजा इथे जाणार आहेत, पण हे अँगल आहेत ते आपण कशासाठी आणलेत तर तुम्हाला सांगतो की जो आपला माळा आहे, पोटमाळा आपण वरती करणार आहोत, म्हणजे काय वस्तू वगैरे ठेवण्यासाठी, तर त्या माळ्यासाठी आपण हे आणलेलं आहे. म्हणजे हे आपण अँगल टाकणार, I-beam आहेत ते टाकणार, त्याच्यानंतर वरती आपण सीटा टाकणार आहोत. तर हे असं सगळं आहे. खाली एक पाईप आहे तो पण आपल्याला आणायचा आहे आणि इथून आपल्याला खालतून रेती आणावी लागते, तोच मोठा आपल्याला टास्क आहे, कारण की जवळ जर असतं तर हा जर आहे त्या पोझिशनला आपलं जर घर असतं तर लवकरात लवकर आपलं काम झालं असतं. पण इकडे वरती आहे, कारण की पाकडी चढायला खूप प्रॉब्लेम होतो आणि पावसात आहे, पावसात काय झालं, हा इकडचा तुम्हाला हा गेट देतो, या गेटमधून सगळं पाणी जाऊन ह्या पाकडीवर येत होतं, त्याच्यामुळे शेवाळ साठली होती आणि आपल्याला चालता येत नव्हतं, त्याच्यामुळे थोडी गडबड झाली आणि काम आपलं स्लो झालेलं होतं. आता पाऊस वगैरे गेला आणि 2-3 दिवस झाले, तुम्हाला दिसेल की सगळीकडे ऊन वरती बघा, तुम्हाला दिसेल वरती की पूर्ण साफ आहे सगळं, कारण की ढग वगैरे पावसाळा असे काळे झालेले नाहीत आणि त्याच्यामुळे सगळं आपल्याला आता काम करायला बरं पडेल. आणि इथे पत्रा टाकल्याच्या नंतर तर काय आतमध्ये आपण व्यवस्थित कोणे बिने टाकून करणार रेडी. आणि प्लास्टरला तर आपण माणसं लावणारच आहोत, कारण की रेतीमुळे थांबले, तो आज येणारच होता, कारण की मी आज त्याला नको बोललो, कारण की रेती आणायला माणसं पण नव्हती आली आणि रेती पण खालती आहे, त्याच्यामुळे वरती आणायला गडबड होत होती. तर आता आम्ही आलो इथे वेल्डिंग वगैरे करून स्ट्रक्चर रेडी करतो, पत्रा वगैरे टाकून झाल्याच्या नंतर मार्बल लावून त्याला प्लास्टरला देणार आहोत. तर असं सगळं करणार आहोत. हे बघा, काल चिपळूणच्या साईडवर होतो, त्याच्यामुळे मला काही ब्लॉक टाकता आला नाही.
तर मित्रांनो, इथे आता आपण वेल्डिंग चालू केले आणि तुम्हाला दिसेल की कसं आपण करतोय, कारण की पिलरवर आपण तुम्हाला बोललो मी की वरतून आपण बॉक्स पाईप टाकणार आहोत, तो पण आपण टाकलेला आहे. आणि आता वेल्डिंगला आपण स्क्वेअर पाईप आहेत 2 बाय 2चे, ते आता वेल्डिंग करतोय आणि अशा पद्धतीने आपला पत्रा पडणार आहे एक स्लोपला. तर तुम्हाला दिसेल की आम्ही काय काम करतोय.
हे बघा, वरतीच आहे मी बसलो आहे. हे बघा, तर पत्रा आता पडलेला आहे आणि इथं वरती मी बसलो आहे पत्र्यावर, कारण की ते आपल्याला नटे लावायचे आहेत, पत्रे खाली सरकतात, त्याच्यामुळे स्लोप जास्त आहे. हे बघा, एकदम क्लिअर कट धारेला.
तर ओके मित्रांनो, फायनली आपला आता पत्रा पडलेला आहे आणि तुम्हाला दिसेल की कसा आपण पत्रा टाकला आहे आणि दोन साईडला दोन स्लोप केलेत आणि दिसायला चांगलं वाटतंय. खालतून जर तुम्ही बघितलात तर व्यवस्थित दिसतं दिसायला. तर आजसाठी एवढंच, आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला, धन्यवाद.